नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कांद्याच्या पातीची भाजी मुगाची डाळ टाकून कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर ही कांद्याच्या पातीची जुडी घेतलेली आहे.
शरू आणि सारंगची चौकी फिरवली आहे.
आधी आपण साफ करून घ्यायची आहे. ती साफ कशी करायची तेही दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने साफ करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण बारीक कट करून घेणार आहोत तिला.
हे बघा सर, मी तुम्हाला खरं सांगते, त्या बाईची काळजी वगैरे काही वाटून घेऊ नका.
तर हे कांदेसुद्धा मी घेतलेले आहेत, बारीक बारीक कांदे आहेत, तेही मी भाजीमध्येच घालणार आहे.
त्याला काही लागलं बिगलं नसणार आहे. अहो, एखादी खाली ती पडली असेल आणि गुंडाळली असणार आहे तिच्या हाताला. तरी बापू एखादी नवीन स्टोऱ्या बनवत आहेत ना, मी सगळ्या माझ्या बरोबर भडकवते सर.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे.
जी माहिती मिळाली आहे ना, त्याने मी शॉक झाले.
म्हणजे?
ते मधुभाऊ कुठला तरी आश्रम चालवतात, म्हणून मी त्या आश्रमाचं नाव सर्च केलं आणि बघितलं तर हा तोच आश्रम आहे जिथे जानकी वहिनी लहानाच्या मोठी झाली. आणखीन एक गोष्ट आहे, मधुभाऊंनी मुलांना काही खून केलाय.
जास्त मोठी पण नाही मी चिरत आहे ती, अशी जरा बारीकच चिरते.
कदाचित तू त्या सिच्युएशनमध्ये असतास ना, तूही
तर झालेली आहे भाजी चिरून, मी एका परातीमध्ये काढून घेते.
आणि सिच्युएशन्स माणसांना बदलायला लागतं.
सगळी भाजी बघू शकता आपण, चिरून झालेली आहे. त्या भाजीमध्ये वाटण करते मी. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट टाकू शकता, मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी आता हे मिक्सरमध्ये बारीक बारीक वाटून घेणार आहे आधी, कारण चिरून जरी घेतलं ना बारीक मिरची तरीसुद्धा थोडासा फरक पडतो तिखटामध्ये. वाटून घेतलं की ते तिखट संपूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होते. तर असं जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता भाजी मी स्वच्छ धुवून घेते.
बाटली नका आठवून अवघड होईल.
भाजी धुवून झाल्याच्या नंतर मी असं चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवणार आहे. इकडे कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक पळी तेल घालते आणि हे वाटण केलेलं आहे ते टाकून घेते त्याच्यामध्ये. जिरं मी याच्यातच वाटलेलं आहे, त्याच्यामुळे वरून टाकायची काही गरज नाही, ते दाखवलं गेलं नाही फक्त. तर हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे.
हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण परतून झाल्याच्या नंतर ही मुगाची डाळ मी आधीच भिजत घातली होती, स्वच्छ धुवून घेतली, ती आता टाकते त्याच्यामध्ये, मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही धुवून घेतलेली कांद्याची पात टाकायची आहे कढईमध्ये. कोणती पालेभाजी आधी टाकतो ना आपण त्यावेळेला कढई गच्च भरलेली दिसते आणि जशी ती शिजत येते तशी ती कमी कमी होत जाते. त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला अंदाज येत नाही, म्हणून भाजी नेहमी शिजल्याच्या नंतरच मीठ टाकायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेते. बघू शकता भाजी कमी किती झालेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ घालते. आता व्यवस्थित आपल्याला अंदाज येईल भाजीचा, मीठ किती टाकायचं ते. आणि हे सगळं मी मिक्स करून घेते. पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, भाजीचं स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. बघू शकता पाणी किती सुटलंय. आता झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करायचं, तर पाणी अजून आहे भाजीमध्ये आणि भाजी आपली जवळजवळ शिजतच आलेली आहे. आता हे पाणी आटवून घ्यायचं आहे. तर आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.